निवडणुकीतील दणदणीत विजयानंतर केवळ अभिनंदनांच्या फेऱ्यांवर न थांबता नेरळ जिल्हा परिषद व पंचायत समितीतील परिवर्तन विकास आघाडीचे विजयी उमेदवार प्रत्यक्ष कामाला लागल्याचे चित्र आज नेरळ शहरात पाहायला मिळाले. शिवसेना ठाकरे गटच्या जिल्हा परिषद उमेदवार सुनीता मोरे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पंचायत समिती सदस्य भगवान चंचे यांनी थेट रस्त्यावर उतरून सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना हात घालत ग्रामपंचायत प्रशासनालाच कामात गती देण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. नेरळ शहरातील पाणी टंचाई, कचरा व्यवस्थापन, कर्मचाऱ्यांचे रखडलेले पगार, सार्वजनिक स्वच्छता, 15 वित्त आयोगाच्या निधीचा वापर, फवारणी मोहिमा, सर्व सार्वजनिक शौचालयाची दुरवस्था, प्लास्टिक पिशवी बंदीची अंमलबजावणी आदी मुद्द्यांवर मोरे चंचे यांनी अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. शहरातील कचरा गाड्या नादुरुस्त असल्याने वेळेवर साफसफाई होत नसल्याबाबत नाराजी व्यक्त करत सेवा वेळेवर आणि नियमित झालीच पाहिजे असा स्पष्ट इशारा देण्यात आला आहे. यावेळी वाकस बंधारा उभारणी, धरण स्वच्छता मोहीम आणि भविष्यातील पाणी टंचाई टाळण्यासाठी दीर्घकालीन आराखडा तयार करण्याबाबत भगवान चंचे यांनी प्रशासनाला दूरदृष्टी ठेवून काम करण्याच्या सूचना दिल्या. त्याचप्रमाणे प्रथमेश मोरे यांनी मोबाईल टॉवर कर आकारणीचा मुद्दा उपस्थित करत स्थानिक महसूल वाढीसाठी ठोस पावले उचलण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे गेल्या 5 महिन्यांपासून रखडलेले पगार हा ज्वलंत प्रश्न देखील यावेळी जिल्हा परिषदेत निवडून आलेल्या सुनीता मोरे यांनी उपस्थित करत या दोघांनीही हा मुद्दा लावून धरला. आरोग्य सेवेत कार्यरत कर्मचाऱ्यांची अडचण ऐकून काम करणाऱ्या हातांना न्याय मिळालाच पाहिजे अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली. प्रशासक आणि कर्मचारी यांच्यातील समन्वय वाढवून कामकाज सुरळीत करण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. दरम्यान यावेळी प्रशासक अधिकारी सुजित धनगर यांचे देखील आभार मानण्यात आले. नेरळ शहरामध्ये गेले अनेक वर्षे 2 वेळेचे पाणी येत नसल्याने आता त्यांच्या कार्यकाळात नेरळकरांना 2 वेळेत सकाळ आणि संध्याकाळ पाणी उपलब्ध होत आहे. त्यामुळेच यावेळी सामाजिक कार्यकर्ते तथा नेरळकर म्हणून येथील सनी चंचे यांनी सुजित धनगर यांचे आभार मानले. निवडणुकीनंतर लगेचच विकासाच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेत मोरे चंचे यांनी आश्वासनापेक्षा कृती महत्त्वाची हा संदेश देत नेरळकरांच्या अपेक्षांना प्रत्यक्ष उत्तर देण्यास सुरुवात केल्याचे चित्र दिसून आले. राजकीय वर्तुळात या जलद हालचालींमुळे विरोधकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली असून नेरळमध्ये आता विकासाच्या राजकारणाची नवी लाट सुरू झाल्याची चर्चा रंगू लागली आहे.
कोरोनाच्या काळामध्ये ती आता बंद पडलेली आहे गंजकर. पहिल्यांदा ती दुरुस्त करून पहिले गावातील मच्छर किती येते बघा, पहिल्यांदा ते कामं चालू आम्ही दिलेले. तेव्हा तुम्ही सगळं काय असेल ते पहिले कर्मचाऱ्यांचं करा. ते कर्मचारी जर आपले खुश असतील तर आपण नेरळमध्ये सर्व कामं होतील. मला जास्त काही बोलायचं नाही आहे.
हळूहळू शिकेल मी, मला काय माहिती नाही आहे. मी एक गृहिणी होती, आता पहिल्यांदाच राजकारणात पडले. तर ज्या वेळेला मला काही तुम्ही स्वतः येऊन मला सांगा आणि मी करण्याचा प्रयत्न करेन.
कचरा, पाणी आणि कर्मचाऱ्यांचे पगार जर तुम्ही या 7 दिवसाच्या आतमध्ये केलं नाही तर आंदोलन छेडण्यात येईल. मी 2009 ते 2014 पासून ग्रामपंचायतमध्ये आलो होतो. आज नेरळ गावचं कामासाठी मी आलेलो, तेवढं तुम्हाला हात जोडून विनंती करतो. काही.
नमस्कार. आज आम्ही परिवर्तन विकास आघाडीचे आमचे जे जिल्हा परिषद सदस्य सुनीता रोहिदास मोरे तसेच पंचायत समिती सदस्य भगवान शेठ चंचे जे नेरळचे कार्यसम्राट सरपंच होते. आज आम्ही प्रथम नेरळ येऊन एकच समस्या केली की जे इलेक्शनच्या पिरियडमध्ये आम्हाला ज्या नागरिकांनी ज्या समस्या मांडल्यात त्या समस्या प्रथम आम्ही त्या दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. धनगर साहेब प्रशासक आणि ग्रामविकास अधिकारी कारले साहेब यांची मी मिटिंग केली. त्यानंतर ग्रामपंचायत आरोग्य स्टाफ, ऑफिस स्टाफ, पाणी स्टाफ यांची सगळ्यांची एक मिटिंग लावली आणि ज्या ज्या त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि गावातल्या ज्या ज्या समस्या आहेत आम्ही त्यांना 7 दिवसाचा अल्टिमेट केलेलं.